साथियो, या दिवाळीमध्ये तुमची डबल दिवाळी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या मोठ्या भेटीमुळे देशवासियांना खूप मोठा तोफा मिळणार आहे. सरकारने सोन्यावरील जीएसटी दर कमी करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला असून हे सोने खरेदीदारांसाठी खरंच एक मोठे गिफ्ट आहे. दिवाळीमध्ये आता 10 ग्रॅम सोन्याचा भाव किती असेल याची उत्सुकता सर्वांना आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान मोदी यांनी ही घोषणा केली होती की जीएसटी सुधारणांद्वारे सामान्य माणसाच्या खांद्यावरील कराचा बोजा कमी करणार आहोत आणि ही जीएसटी बचत उत्सव दिवाळीपूर्वीच सुरू होईल. त्यानुसार जीएसटी परिषदेच्या 56व्या बैठकीत मंजूर झालेल्या बदलांमुळे सोन्यासहित जवळपास 375 वस्तूंचे दर स्वस्त होत आहेत, ज्यात सिमेंट, इलेक्ट्रॉनिक वस्तू, पुस्तके, वह्या, सायकल, किराणा माल, वैद्यकीय साहित्य, कापड, फुटवेअर आणि ऑटोमोबाईल्सचा समावेश आहे. हे बदल 22 सप्टेंबर 2025पासून लागू झाले असून नवरात्री आणि दिवाळीच्या सणांमुळे बाजारात उत्साहाचे वातावरण आहे. 8 वर्षात पहिल्यांदाच भारत सरकारने सोन्यासारख्या महत्त्वाच्या वस्तूवरील जीएसटी दरात कपात केली आहे. सध्या सोन्यावर 3% जीएसटी लागतो, जो आता 1 टक्क्यापर्यंत खाली येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सोन्याच्या किमतीत 2 टक्क्यापर्यंत घट होऊ शकते. उदाहरणार्थ, जर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा आत्ताचा भाव सुमारे 78,000 रुपये असेल, तर जीएसटी कपातीमुळे तो 76,000 रुपयांपर्यंत खाली येऊ शकतो. म्हणजे प्रत्येक खरेदीदाराला हजारो रुपये वाचतील. हे केवळ सोन्यापुरते मर्यादित नसून एकूण 21 वस्तू, सोन्यासहित 20 इतर स्वस्त होत आहेत. यामुळे लग्नकाम, गुंतवणूक किंवा सणासुदीच्या खरेदीसाठी लोक आता उत्साहित झाले आहेत. नाशिक, पुणे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरसारख्या शहरांतील सराफ बाजारात उत्साहाचे वातावरण आहे आणि विक्रेते, ग्राहक दोघेही या बदलांची वाट पाहत आहेत. 2025च्या सुरुवातीला जानेवारीत सोन्याचा भाव 70 ते 78 हजार रुपयांमध्ये होता. पण त्यानंतर जागतिक कारणांमुळे, जसे इराण इस्रायल आणि रशिया युक्रेन युद्ध, आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांची सोन्यात सेफ हेवन म्हणून गुंतवणूक आणि सेंट्रल बँकांच्या मोठ्या खरेद्यांनी भावाने 1 लाख रुपयांचा टप्पा ओलांडला. पण आता सरकारच्या जीएसटी सुधारणांमुळे आणि जागतिक पुरवठ्यात वाढीमुळे भाव स्थिर होण्याची शक्यता आहे. जागतिक विश्लेषक जॉन मिस यांच्या मते पुरवठा वाढल्याने भाव 55 ते 56 हजारापर्यंत येऊ शकतो, तर गोल्डमन सॅक्सने 1,38,000चा अतिशयोक्तीपूर्ण अंदाज वर्तवला होता. प्रत्यक्षात तज्ज्ञांच्या मते दिवाळीला 77 ते 80 हजार रुपयांपर्यंत भाव येण्याची शक्यता आहे, जी आत्तापेक्षा 5 ते 10% कमी असेल. जीएसटी ही वस्तू आणि सेवा कराची व्यवस्था आहे, जी सध्या 5%, 12%, 18% आणि 28% अशा चार स्लॅबमध्ये विभागली गेली आहे. आता ती दोन स्लॅबमध्ये म्हणजे 5% आणि 18%मध्ये रूपांतरित होत आहे, ज्यात मूलभूत वस्तूंवर 0 किंवा 5% कर लागेल. यामुळे दैनंदिन खर्चात 7 ते 12% बचत होईल, तर आरोग्य आणि जीवन विम्यावर 18% बचत होईल.
उद्योग जगतानेही किमती कमी करण्यास सुरुवात केली आहे. मारुती सुझुकीने छोट्या कार्सवर 1.29 लाख रुपयांपर्यंत सूट दिली आहे, तर अमूल, आयटीसी सारख्या एफएमसीजी कंपन्यांनी किराणा वस्तूंचे दर कमी केले आहेत. पंतप्रधान मोदी यांनी रविवारी म्हणजे 21 सप्टेंबरला देशवासियांना संबोधित करताना म्हटलं, हा जीएसटी बचत उत्सव आहे, ज्यात प्रत्येक कुटुंबाला गोडवा मिळेल आणि आत्मनिर्भर भारत मजबूत होईल. जर तुम्ही सोनं खरेदीचा विचार करत असाल, लग्नासाठी, गुंतवणुकीसाठी किंवा दिवाळीसाठी, तर ही एक आनंदाची बातमी आहे. लग्नकार्य असल्यास सिस्टमॅटिक खरेदी करा, कारण भाव आणखी स्थिर होऊ शकतात. गुंतवणूकदारांसाठी दिवाळीपर्यंत थांबणे फायदेशीर ठरेल. जुने सोने विक्री टाळा, कारण दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून ते सुरक्षित आहे. मात्र हे शैक्षणिक माहितीसाठी आहे, कोणताही आर्थिक सल्ला नाही. तुमचे निर्णय तुमच्या आर्थिक सल्लागार किंवा स्थानिक सराफांच्या मदतीने घ्या. तुमच्या शहरातील आजचा 24 कॅरेट सोन्याचा भाव कमेंटमध्ये सांगा आणि ही माहिती मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून तेही या गोंधळातून मुक्त होतील. जय हिंद.